नमस्कार, मी Rashmi Shelke, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा वार आहे शनिवार, म्हटली चला डेली व्लॉग स्टार्ट करूया. बरेच दिवसमध्ये झालं होतं, बट ठीक आहे. तर आज आता नुकताच दीपक आलेला आहे इव्हनिंग शिफ्ट करून, म्हणजे तो सकाळी सकाळी लवकर आला आणि मी झोपली होती. तर अशी शिफ्ट वगैरे बदलली की मग मी की सहा वाजता नाही उठत पण, आणि आज शनिवार आहे तर विचार केला होता की साडेसहाला उठूया. साडेसहाला वगैरे उठली, बाहेर थोडंसं चालली, गरम पाणी पियाली आणि नुकतीच कुकर लावून बसली होती, कारण माझा मिनी ब्लॉग होता तो सुद्धा एडिट करायचा होता. तर आता कुकर लावली होती ती एक पाच एक मिनटं होऊ दे, त्याच्यानंतर मला बटाट्याची कुकर लावायची आणि पटकन पहिली भाजी चपाती करून घेते. तर ते काय करते आणि आज ना नवीन गोष्ट करते पहिल्यांदाच, जर पॉसिबल झालं तर. तर रात्री मी Dmartचं जे ऑनलाईन असतं ना त्याच्यामध्ये मला काय काय गोष्टी हव्या आहेत त्या मी केलेल्या आहेत, म्हणजे ॲड करून ठेवलेल्या आहेत. जर जमलंच तर मग मी ते ऑनलाईन शॉपिंग म्हणजे ऑनलाईन ऑर्डर करेन आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्या रिलायन्समध्ये. हे का करते, कारण जुईनगरचं DMart आता सध्या रिपेअरिंगला वगैरे चालू आहे आणि मी दोन तीन जणांकडनं ऐकलं की तू ऑनलाईन मागव म्हणून Dmartचं जे ॲप आहे शॉपिंग ॲप त्याच्यामधून. तर काही गोष्टी त्याच्यात आहे, काही गोष्टी नाही आहेत, पण डाळी मी तिथून ऑर्डर नाही करत आहे, मी रिलायन्समधून करेन. तर बघूया ते कितपर्यंत म्हणजे सत्यात उतरते, कारण कधीच मी ऑनलाईन शॉपिंग केली नाही, पहिल्यांदा करते. जर ते बरोबर आलं, छान आलं, व्यवस्थित आलं तर मग मी DMartला वगैरे जाण्याच्या भानगडीत कधीच पडणार नाही. जेवढं सामान मागवायचं तेवढं DMartमधून मागवणार, बाकीचं आहे रिलायन्समध्ये. तर ते करायचं, बघू ते जमलंच तर मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. पण त्याआधी पटापट मला डाळ फोडणीला करून घ्यायची, भाजी फोडणीला करून घ्यायची, चपात्या करून घ्यायच्यात आणि आयांशचा नाश्ता. तर नाश्ता मी काय बनवणार आहे हे तुमच्यासोबत मी त्याची रेसिपी सकट मी तुमच्यासोबत शेअर करते. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जशी पहिली सकाळी उठते ना तेव्हा माझा अर्धा तास असाच निघून जातो, कारण रात्रीची भांडी घासलेली असतात ती लावायची असतात किंवा कुकर लावायचा असतो किंवा मग पीठ मळायचं असतं किंवा थोडंसं स्व पाणी वगैरे आपण पितो, फ्रेश वगैरे होतो. तर माझा अर्धा तास तिथेच निघून जातो. त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागते आणि त्या अर्धा तासामध्ये ना दहा पंधरा मिनटं मी बाहेर चालते. आता मी माझ्या हॅपी डेजमध्ये असल्यामुळे मग मला बाहेर चालावं लागतं, मला एक्सरसाइज करायला जमत नाही. नाही तर मी बुधवारपासून माझी मी योगा वगैरे प्रॉपर स्टार्ट केला आहे. तर त्याची आता सी म्हणजे तसं ते पण आता मला तुमच्यासोबत तसे ब्लॉग माझे शेअर करायचे आहेत. पण आज दोन दिवस झाले मी एक नॉर्मल फक्त चालतेच आहे, कारण पाठ वगैरे पेन करते जेव्हा आपल्या मंथली सायकलमध्ये असतो, म्हणून मग मी आज फक्त थोडीशी चालली आणि म्हटली चला ब्लॉग स्टार्ट करूया. तर पहिलं म्हणजे दीपक आला आणि त्या तो पटकन झोपून गेला, कारण त्याच्या शिफ्ट अशा बदलल्या आहेत की तो येतो, झोपतो, दुपारचं वगैरे खातो आणि त्याच्यानंतर मग पुन्हा तो झोपी जातो. त्यामुळे मला त्याची एकही हेल्प घरात मिळत नाही. बाकी मॉर्निंग वगैरे शिफ्ट असेल किंवा मग नाईट शिफ्ट असेल ना, तर मग थोडीफार हेल्प मला मिळते त्याची, म्हणजे घरातली छोटी छोटी कामं करण्यासाठी. तर आता पटकन मी इथे ना फ्लावरची भाजी ही करून घेतली फोडणीला. रात्रीच मी थोडी ती साफ वगैरे करून घेतली, म्हणजे जर सकाळी साफ करायला बसलो किंवा चिरायला बसलो ना, मग तेवढा वेळ निघून जातो. म्हणून मग फक्त मी एक दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि कांदा टोमॅटो, त्याच्यामध्ये जे बटाटे वगैरे कापून आणि फ्लावर वगैरे कापून मी त्याच्यामध्ये फोडणीला दिली आणि एका साईडला ती छानपैकी शिजते. तर तोपर्यंत माझी ना कुकरसुद्धा झाली होती. कधीचीच मी जेव्हा उठली तेव्हा ती डाळ भाताचा कुकर लावला होता आणि मग इथे डाळीलासुद्धा फोडणी देते. मला ना रोज डाळ भात म्हणजे दोन्ही टाईम मला सकाळचासुद्धा डाळ भात बनवावा लागतो आणि रात्रीचासुद्धा डाळ भात, कारण मग दीपक येऊन मग नुसती भाजी चपाती खाणार बरोबर नाही, तो पूर्ण एकदम दहा तास काम करणार, दोन दोन तासाची ट्रॅव्हलिंग करणार, त्याच्यामध्ये फक्त चार चपात्यानी भाजी कसं वाटेल ते. म्हणून मग मी त्याच्यासाठी थोडंसं ना म्हणजे डाळ भात वगैरे बनवून जाते. मग भले तो उरला थोडा ना, तर मग आम्ही रात्री खातो, मग रात्रीसुद्धा थोडंसंच बनवते. मग ते असं करत म्हणजे पूर्ण स्वयंपाक दोन्ही माझ्या टायमाचा पूर्ण स्वयंपाक असतो, डाळ भात भाजी चपाती आणि डाळ भात भाकरी भाजी. रात्रीची कंपल्सरी भाकरी असते, कारण मला स्वतःलाच ती चपाती जात नाही, दिवसा ढवळा ठीक आहे. आणि दिवसाची पण मी आता सध्या अवॉइड केली आहे, मी फक्त भाकरीच नेते. तर पटकन इथे बटाट्याची कुकर लावून घेते, कारण मग मला अय्यांशला टिफिन सॉरी ब्रेकफास्टला मला एक छान अशी टिक्की बनवायची, जे की मी इंस्टाग्रामवरती गेली दोन तीन दिवसापूर्वी बघितली आणि खूप जणांनी ती ट्राय केली आणि त्याच्यामध्ये भरपूर सारं असं छान छान टाकलं होतं. त्याच्यामुळे ते काही जोपर्यंत माझ्याकडे येत नाही तोपर्यंत मग मी म्हटली चला ती आपण होल्ड करूया. तर मग मी परवाच्या दिवशी म्हणजे दोन दिवसापूर्वी मी मक्के आणले होते, त्यातले थोडेसे ठेवून दिले होते, कारण मला ती रेसिपी ट्राय करायची होती, म्हणून पटकन ते बटाटे लावून घेतले. आणि आयांशा बॅगेमध्ये त्याचं जे ट्युशनचं बुक आहे त्यामध्ये चेक करते त्याने म्हणजे काय केलं वगैरे काय नाही, हे माझं असतंच डेलीचं बघायला वगैरे, कारण त्याची आज स्कूल नाही आहे, स्कूलची वगैरे तयारी करायची नाही आहे. आणि मग तो व्यवस्थित करतो आहे का, त्याची हँडरायटिंग वगैरे हे सगळं बघत बसते, कारण मला रोजच त्याचा अभ्यास घेणं शक्य होत नाही. फक्त मग कसं कधी त्याचं मग रायटिंगचं असतं, कधी फक्त बोलायचं असतं. आणि जर तो बोलायला बसला म्हणजे जर त्याला रायटिंग करायची नसली आणि तो फक्त असाच असेल तर मग त्याच्यासोबत बोलून त्याचे नर्सरी ज्या राईम्स असतात त्या बोलून घेणं किंवा मग कुठल्या कलरचं किंवा हे काय ते काय हे विचार विचारत असे, म्हणजे प्रत्येक वेळेला ते लिखाणाचंच काम वगैरे नाही, त्याच्या मूडवर डिपेंड करतं. म्हणून मी त्याची बॅग वगैरे पॅक केली, extra pair of clothes, napkin, त्याचा नाश्ता आणि त्याची वॉटर बॉटल, त्याचा रेनकोट, ह्या सगळ्या गोष्टी आणि ट्युशनचं बुक वगैरे, पेन्सिल, हे सगळं मी त्याच्यामध्ये भरून ठेवलं. म्हणजे तो उठायच्या अगोदर त्याची बॅकपॅक असेल ना तर बरं पडतं त्याला आंघोळ वगैरे करून. तर भाजी बघताय मस्त झाली, कोथिंबीर वगैरे टाकली. आणि आता इथे ना मी गाजर किसून घेते. हा गाजर म्हणजे बारीक असा किसून वगैरे घेतला ना की बरं पडतं, म्हणजे तो शिजला वगैरे, म्हणजे जे मी करणार आहे तर त्याच्यामध्ये असं सॉफ्ट झाला बस झालं. आणि असंही कच्चा खाल्लं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि मग हे मी शिजून घेतले होते मके, ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकले, कोथिंबीर टाकली आहे, मीठ, जिरं आणि बटाटे असे मॅश करून घेतले, म्हणजे त्याची मला टिक्की बनवायची. ही टिक्की आपण ना बर्गरच्याला पण करू शकतो किंवा मग असंही खाऊ शकतो. चाटमध्ये आपण बनवतो ना जसं आपली गोड चटणी वगैरे करून, तसंही टिक्की करू शकतो. तर हे रवा लावायचा होता कोटिंग, काही मी रवे लावलेत, काही असेच मी त्याच्यामध्ये शॅलो फ्राय करायला ठेवले आणि एवढी भन्नाट झाली होती, एवढी छान झाली. फक्त एवढंच की माझं बटाटे थोडेसे ना थ म्हणजे सुकं थंड व्हायला होते प्रॉपर, मी गरम गरम त्याच्यातच मॅश केली म्हणून थोड्याशा त्या टिक्केत ना थोडंसं हे झालं, म्हणजे एकदम त्याच्यामध्ये पाणी मॉइश्चर होतं तर ते एकदम सोक झालं पाहिजे होतं, नाहीतर एकदम छान. ही तसं फ्रीजमध्ये आपण वगैरे ठेवलं असं करून तर ते पटकन होण्याचं इतपत आहे. त्याच्यामध्ये पोहेसुद्धा ॲड करू शकतो, पण मी पोहे नव्हते कारण माझं आता DMartचं सामान आणायचं होतं म्हणून मग मी नाही केले, तर तेवढंच केलं. पोहेसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो आणि याच्यासोबत सॉस किंवा आपण चहासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकतो. तर मी आयुषला म्हटली, आयुष चहा तुला ह्याच्यासोबत आहे, सॉस बरोबर आहे. तर म्हणतो मम्मा नको मला, नको मला. <laughs> बघू शकता नको मला नको बोलतोय, पण त्याने सॉससोबत खाल्लं, त्याला नाश्ता भरवला आणि त्याच्यानंतर मी सुद्धा खाल्लं थोडंसं. बघा थोडंसं त्याच्यामध्ये मॉइश्चर राहिलं होतं, नाहीतर त्या उत्तम झालं होतं. नेक्स्ट टाईम त्याच्यामध्ये छानपैकी मी पोहे वगैरे टाकेन.
तर आता मी आयांशला घ्यायला जाईन डे केअरला, ट्युशनमधून तो निघाला असेल. आणि आता मी DMartमधून जे काही सामान होतं त्याची ऑर्डर केली आहे. आणि आता रिलायन्समध्ये बघते त्याच्या काही कडधान्य वगैरे किंवा मग डाळी वगैरे असतील तर त्या ह्याच्यात पण आयांशला सकाळी मी फसवून गेली होती की आयांश आपण शॉपिंगला जाऊया, म्हणजे DMartला मार्केटला जाऊया. तर त्यानिमित्ताने तो सकाळी तयार झाला, मस्तपैकी बॅग वगैरे घेतली आणि त्याला मी डे केअरला सोडलं ना, त्याच्यामुळे तो मम्मा असं केलं त्याने. पण मग त्याच्यासाठी जास्त काही मला सामान घ्यायचं नाही, थोडंसंच घ्यायचं आहे. पण मग त्याच्यासाठी मला त्याला घेऊन जायचं आहे रिलायन्सला, थोडंफार वगैरे चॉकलेट वगैरे मागेन, पण ठीक आहे तेवढं चालेल. आणि सॅटर्डे आहे तर दीपक पण नाही आहे घरी, तोही शिफ्टला गेला आहे, त्याच्यामुळे काय हरकत नाही. लेट झालं, सगळं झालं, बरोबर सात पाच वाजलेत. त्याला पिक करते आणि मग आपण छान रिलायन्समध्ये काय काय बघत बघत शॉपिंग करूया. काही घ्यायचं नाही, फक्त डाळी. काय वाटलंच तर मग साबुदाणे. उद्या एका आषाढी एकादशी आहे, त्याच्यामुळे दीपकचा उपवास आहे, तर मग उपवासाचे पदार्थ घेण्यासाठी काही ना काहीतरी बनवण्यासाठी त्याचे वस्तू लागतील, मग त्या घेऊ. गर्दी नाही. मार्केटला जायचं, कसं जायचं मम्माला बोल. येस, चल मम्माचा हात पकड, मम्माचा हात पकड. जाऊया ना शॉपिंग करायला. कसला भारी खुश झाला. मी म्हटले आपण जाऊया का आयांश ह्याला शॉपिंग करायला. म्हणतो ये मम्मा जाऊया. आयांश जाऊया ना.
कर नाही, आपल्याला चॉकलेट घ्यायचंय.
दे ना.
आयंश, ते विकायला नाहीये.
हम्म, दे ना.
हे घेऊया काय पाहिजे आयंश?
ही पाहिजे.
नाही, गंदू आहे ते.
अरे नाही.
नाही, शी, ते गंदू आहे.
अरे दे ना.
मी जशी म्हणाले की फक्त डाळीच घ्यायच्या आहेत, पण नंतर माझं माइंड चेंज झालं की मी डीमार्टमध्ये जे जे काही सामान ॲड केलं होतं त्यातल्या आउट ऑफ स्टॉक सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, म्हणजे बऱ्यापैकी झाल्या होत्या. मग म्हटली चला इथेच घेऊया, इथेच काही ते वेळ घालूया, इथेच काही ते पंधरा मिनटं वगैरे घालूया. मग मी बघते, जसं डीमार्टमध्ये बघते ना, कप बघते किंवा अजून काही गोष्टी बघते, डबे, मला हे डबे फार आवडले. नाईंटी नाईन रुपीजला आहे, पण मग मी असे काही एकदम डेलिकेटेड गोष्टी वापरत नाही, मग मी तसं ठेवून दिलं. पण मला एक डबा घ्यायचा आहे त्याच्यातला, बघू घेऊन बघूया नेक्स्ट टाईम वगैरे. मी आता काय रिलायन्समध्येच घेईन. माझं सहसा तेवढं काही सामान नसतं, फक्त नेमकंच असतं, त्याच्यामुळे मग मी इकडनंच घेईन, डीमार्टच्या वगैरे जाण्याच्या भानगडीत नाही. कारण ऑफिसवरनं येऊन ते जुईनगरला जा, जुईनगरवरून तेवढंच सामान घरी घेऊन या, त्याच्यामुळे खरंच पॉसिबल नाही. पहिलं शक्य होतं, काही गोष्टी आता जमत नाहीत, त्याच्यामुळे आता मला पाठीचा प्रचंड त्रास आहे, त्याच्यामुळे मग मी स्वतःला वेळ देणं, जास्त दगदग न करणं, भले थोडं ठीक आहे इकडे तिकडे झालं तर काही प्रॉब्लेम नाही, पण मला तेवढा त्रास माझ्या शरीराला द्यायचा नाही, तेवढाच आराम करायचा आहे, तेवढंच मला घरचं बघायचं आहे. त्याच्यामुळे मग म्हटली जाऊ दे, एवढं काही नाही आहे. तर आत्ता मी दिवसभर आराम केला, म्हणजे आत्ताचा व्लॉग आहे तो रविवारचा आहे, पूर्ण दिवसभर मी आराम केला. म्हटली चला जे जे काही सामान होतं ते तुमच्यासोबत शेअर करूया. आणि जशी मी पिशवी ओपन केली तर ह्या कागदाच्या पिशव्या होत्या ना, त्यातली ती मुगाची जी डाळ होती ना ती फाटली. आणि मग त्याला आयंशला म्हटली, आयंश प्लेट आण. आमचा आयंश एवढा गुणी झाला आहे ना की मम्माचं सगळं ऐकतो, पण त्याला जे हवं असतं ना तेव्हा तो मम्माचं अजिबात ऐकत नाही. जे तुम्हाला पुढे दिसेल तर जे काही सामान वगैरे मी आणते आणले ना ते दाखवते. तेलाच्या पिशव्या ठीक आहे, जो काही आपला डीमार्टचा रेट आहे तोच रिलायन्समध्ये रेट आहे, चार पाच चार पाच रुपयांनी फरक पडतो. पण काही गोष्टी आहेत, जसं मी डाळी घेतल्या तर डाळीमध्ये तर प्रचंडच खूपच रिलायन्समध्ये कमी आहेत, मग ते इकडे तिकडे होऊन जातं, काही एवढं हे नाही आहे. तर मी चण्याचं पीठ घेतलं. मी आता मला जेव्हा माझ्या सबस्क्रायबरने सांगितलं होतं की ताई तू डीमार्टचं ना पीठ घेऊच नकोस, आणि मी खरंच घेतलं, मला एकदम त्याचं आवडलंच नाही, एकदम फेस येतो, काही चव लागत नाही आणि वेगळंच काही ते पीठ होतं. म्हणून मग मी फॉर्च्यूनचं मला सजेस्ट केलं होतं आणि ते खरंच खूप उत्तम आहे. त्यानंतर मग मी पीनट बटर घेतलं होतं, जिरं घेतलं होतं, डाळी घेतल्या होत्या, डिटर्जंटचं सामान, छोट्या छोट्या गोष्टी, सॉस वगैरे जे असतात, जाम वगैरे, बिस्किटं ती होती, सॅनिटरी पॅड होते, त्याच्यानंतर मग टाईड वगैरे होतं, बरंच बरंच छोट्या मोठ्या ज्या गोष्टी मला लागत असतात, हँडवॉश वगैरे सगळं घेतलं, बिस्किटं होती, साबणं होती आणि बस एवढं जे मला लागतं तेवढंच. आणि बघ आयंशला मी ओरडली, आयंशला बिस्किट पाहिजे, जेवणाच्या वेळेला तो अख्खा पुडा खाऊन मोकळा होईल आणि मग जेवेल काय, म्हणून मी त्याला ओरडते की तुला अजिबात बिस्किट देणार नाही. जेव्हा माझं म्हणजे काम करायचं असेल ना तर तो पूर्ण काम ऐकतो, पण जेव्हा हट्ट धरतो ना तर हट्टीला तो पूर्ण एकदम हे होऊन जातो आणि मग चिडचिड करेल, रडत बसेल <laughs> एका, आणि त्याला ओरडली म्हणून एका कोपऱ्यात जाऊन पहिला बसला. जी सांडलेली डाळ होती ती मी एकत्र केली पहिली, म्हणजे ती भरून घेतली आणि त्याच्यानंतर बाकीचं सामान वगैरे मला भरायचं होतं. एकंदरीत माझं हे सामान एकोणीसशे सदुसष्टमध्ये झाले, म्हणजे दोन हजाराच्या आतमध्येच झाले. ठीक आहे, इनफ आहे. बाकी थोडंफार आहे घरी. मसाल्याचे पदार्थ तर मी घेतच नाही, मसाला प्रकार आहे तो एकदाच घेते, तो होऊन जातो. डिटर्जंटचं पण सामान मला जेवढं महिन्याला लागतं तेवढंच मी घेते, कारण माझा बजेट बजेटच तेवढा असतो. मला एकीने सजेस्ट केलं होतं की ताई तू आगाऊ जास्त भरून ठेव ना, म्हणजे तुला सारखं सारखं डीमार्टला वगैरे जायची गरज नाही. पण काय सांगू, माझा महिन्याचा ठरलेला एक अमाऊंट आहे आणि त्याच्या पलीकडे मी एक्स्ट्रा किंवा आगाऊ अजिबात भरू शकत नाही, कारण ठरलेल्या गोष्टी त्या ठरलेल्या प्रमाणातच झाल्या पाहिजे. तर आता हे सामान आहे ते मी भरून घेते आणि नंतर मग स्वयंपाकाला लागायचं आहे. दीपकसुद्धा आता येईल, काल सकाळी गेलेला तो आत्ता येईल. तर पटापट आवरून घ्यायचं आहे. तशीही आज काय फराळाचंच स्वयंपाक आहे थोडाफार, तर करून घेते. आणि आता मला वाटतं की मी डीमार्टच्या ऐवजी रिलायन्समधून सामान घ्यावं, कारण माझ्याकडे तेवढी ताकद पण आहे की डीमार्टमध्ये जा, म्हणजे जवळ असं तर एक समजू शकले असते, गाडी भाडाही जातो तेवढाच तेवढंच ते उभं राहायला जायला, त्यापेक्षा आपलं इथेच आपलं बरं, रिलायन्समधून जे पाहिजे तेवढं महिन्याचं सामान घ्या. आणि तेवढं फार फार माझा काही मोठी अमाऊंट नसते की मला बरंच काही घ्यायचं असतं, नेमकं जे हवं असतं तेच घ्यायचं. आणि रिलायन्समध्ये काही छोट्या छोट्या पोर्शनमध्ये काही गोष्टी नसतात, त्याच्यामुळे मग मोठं पिशवी घ्यावी लागते एक किलोची वगैरे. पण ठीक आहे, आणली तरी दोन महिने तीन महिने आरामात जाऊ शकते. सो आजचा व्हिडिओ हा असा होता. मी ठरवलं होतं की ऑनलाईन करायचं, पण ते पॉसिबल नाही झालं. एक दोन गोष्टी त्यातल्या आउट ऑफ स्टॉक झालं, मग मी कॅन्सलच करून टाकलं, कारण मी आदल्या दिवशी ते सगळं जे काही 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 घ्यायचं ते ॲड करून ठेवलं होतं. पण मग आषाढी एकादशी असल्यामुळे मग त्यातलं वरई किंवा मग साबुदाणे हे सगळे नव्हते, आउट ऑफ स्टॉक झाले होते, त्याच्यामुळे मग मी नाहीच घेतलं. मग म्हटली चला कॅन्सलच करूया. I hope तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, भरपूर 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 शेअर करा. चला पुन्हा भेटू छान शेवटसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बोल bye Bye bye.
Mama, bye. Mom, one, two, three.